नमस्कार शेतकरी बांधवांनो, Yemate All Tv या यूट्यूब चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा स्वागत आहे. नमो शेतकरी सन्मान निधी योजना बंद, शेवटचा सहावा हप्ता या तारखेला मिळणार. पहा संपूर्ण बातमी. शेतकऱ्यांचे काही प्रश्न आहेत. यात पहिला प्रश्न आहे, नमो शेतकरी योजनेचा हप्ता कोणत्या तारखेला येणार? दुसरा प्रश्न आहे, दोन हजार रुपये मिळणार का तीन हजार रुपये मिळणार? हा देखील प्रश्न आहे. त्यानंतर नमोचा हा शेवटचा हप्ता आहे का? नमो शेतकरी योजना बंद होणार आहे का? या सर्वांची उत्तरं आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत. त्याचबरोबर एक आनंदाची बातमी, नमोचा सहावा हप्ता कधी जमा होणार ती तारीख देखील आली असून जी आर सहित सर्व अपडेट आपण या ठिकाणी पाहणार आहोत. बघा, सध्या सोशल मीडियावरती काही जण नमो शेतकरी योजना बंद होणार अशा अफवा सध्या पसरवत असून या सर्व बातम्या फेक आहेत. कोणत्याही प्रकारे नमो शेतकरी योजना बंद झालेली नाही आहे हे लक्षात घ्या. दुसरा प्रश्न आहे की नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता तीन हजार रुपये मिळणार. जरी मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जरी घोषणा केलेली असली तरी देखील नमोच्या वाढीव निधीसाठी अर्थसंकल्पात कोणतीही तरतूद राज्य सरकारनं या ठिकाणी केलेली नाही आहे. तसेच नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता कोणत्या तारखेला वर्ग केला जाणार आहे ती तारीख देखील आज पुराव्यासहित आपण पुढे पाहणारच आहोत. मात्र त्याआधी आपल्या लाडक्या व्हिडिओला नक्की लाईक करा. मित्रांनो, नमो शेतकरी योजनेचा सहावा हप्ता येणाऱ्या अठ्ठावीस मार्च दोन हजार पंचवीस शुक्रवार रोजी शेतकऱ्यांच्या खात्यावर वर्ग होणार असल्याची माहिती आता समोर आलेली आहे. व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला खाली कमेंट्स करा. धन्यवाद.